बीड येथे होणाऱ्या सभेपूर्वी छगन भुजबळ यांनी एक मोठं वक्तव्य केलं आहे. नेमकं काय म्हणाले मंत्री छगन भुजबळ बघूयात.
शेख शेख बीडमध्ये एल्गार मेळावा आहे, तिकडे सुद्धा मोठी गर्दी होण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. काय भूमिका आहे, काय भूमिका मांडणार आहात?
मला तुम्ही सांगा की आता मेळाव्यामध्ये मी जी काही भूमिका मांडणार आहे ती आताच तुमच्यासमोर मांडली तर मग मेळावा घेऊन काय फायदा? त्याच्यामुळे तुम्ही मेळाव्याला या ना, त्याच्या भूमिका ऐका ना काय आहे ते.
मेळाव्याला आल्याशिवाय आम्हाला पर्यायच नाही.
हा, मग ते सांगा. मग आता इथे सांगितलं तर मेळावा फेल होईल ना.
बीडच्या मेळाव्याचं काय वेगळेपण असणार आहे?
असं आहे की बीडमध्ये जे आहे जी जाळपोळ झाली, अनेकांचे जे आहे घरादारावर हल्ले करण्यात आले, हॉटेलवर हल्ले करण्यात आले, वेचून लोकांची घरं जे आहे पेटवण्यात आले, जीव धोक्यात घालण्यात आले त्या घरातल्या लोकांच्या बायका मुलांचे, आणि पोलीस जणू काही हतबल झाले होते. पोलिसांचे रस्ते रोखले, फायर ब्रिगेडचे जे आहेत गाड्या त्यांचे रस्ते रोखण्यात आले. अतिशय पद्धतशीरपणे जे हे हमले केले गेले आणि एक रौद्र स्वरूप जे आहे त्या चळवळीला धारण कर करण्याचा प्रयत्न जो आहे करण्यात आला. यापूर्वी सुद्धा अठ्ठावन्न मराठा समाजाचे मोर्चे निघाले होते, सगळ्यांनी त्याला पाठिंबा दिला. आम्ही सुद्धा म्हटलं ठीक आहे, त्यांचा प्रश्न आहे तो आपल्याला सोडवायला पाहिजे. त्याप्रमाणे काही आपण बिलं तयार केली, ॲक्ट तयार केले, कायदे तयार केले, कुठेतरी अडचण निर्माण झाली. पण त्याचा अर्थ असा नाही की ताबडतोब जे आहे ते घरं पेटवावे. एक लक्षात घ्या की ओबीसी आरक्षण मिळायला सुद्धा त्या वर्ष दोन वर्षात नाही मिळाला. ते पंडित नेहरूंच्या काळापासून प्रयत्न सुरू होते, ते व्ही पी सिंग साहेब साहेबांपर्यंत, त्याच्यानंतर सुद्धा ते सुप्रीम कोर्टात अडकलं. तर एवढे जे पंचेचाळीस चाळीस पन्नास वर्ष जे आहेत आम्हाला आणि अजूनही लढावं लागतं आहे, सहजासहजी नाही मिळालं. त्यामुळे तर ठीक आहे की आता तुम्ही काही पाच सात वर्षात दहा वर्षामध्ये काय प्रयत्न करतात, प्रयत्न करत राहिले पाहिजे, कुठेतरी मार्ग निघेल. पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही लोकांची घरं पेटवाल आणि एक एक प्रकारचं जे आहे असं स्वरूप धारण कराल की राज्यामध्ये की आता जर दिलं नाही तर अख्खं राज्य पेटवून टाकू आणि लोकांना घाबरवून सोडू, हे बरोबर नाही ना. त्याच्यामुळे जे आहे की या राज्यामध्ये इतर समाजाचे लोकसुद्धा मोठ्या प्रमाणावर आहे. मराठा समाजातील लोकांना सुद्धा हे मान्य नाही आहे. मराठा समाजाचे लोकसुद्धा म्हणतात की आम्हाला वेगळं आरक्षण द्या. मराठा समाजाचे सगळे लोक म्हणत नाही की आम्हाला ओबीसीमध्येच आरक्षण द्या, परंतु ज्यांचा अभ्यास नाही असे काही नेते निर्माण झालेले आहेत.
ज्यांना आरक्षण कशासाठी आहे हे कळत नाही, ज्यांना असं वाटतं की आरक्षण हा गरिबी हटावचा कार्यक्रम आहे, ज्यांना असं वाटतं की उद्या आरक्षण मिळालं तर शंभर टक्के आपल्या मुलांना ज्या नोकऱ्या फटाफट लागल्याच एक महिन्याच्या आत, असं नाही होत. काय ते ज्यांना समजत नाही ते हे अशा विषयावर जे आहे रान पेटवत आहेत. आंदोलनाबद्दल आमचं काही म्हणणं, आंदोलन करायला पाहिजे, ते करतच असतं सगळे समाज, पण कायदा हातात घेऊन नाही. त्यासाठी आमच्या त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला पाहिजे आहे, आमचं म्हणणं आहे की आमचं शाबूत ठेवा. आमचं मागणं दुसरं काय नाही, आम्ही फक्त आमचं शाबूत ठेवा एवढं सांगतो.
एक मुद्दा याच्यात असा उपस्थित होतोय की तुम्ही हे सगळे जे मेळावे घेताय त्या मेळाव्यामध्ये जे राजकारणातले नामांकित लोक आहेत ते मेळाव्यापासून लांब राहतात. म्हणजे त्याच्यात पंकजा मुंडेंचं नाव आहे, त्यांच्यात धनंजय मुंडेंचं नाव आहे किंवा इतर काही राजकीय लोक आहेत, त्यांना असं वाटतं की तुमच्या मेळाव्यात जर आलं तर आपलं राजकीय नुकसान होईल की काय, त्यामुळे ते तुमच्यापासून बऱ्याचदा मेळाव्यात अंतर ठेवतात.
नाही, मला काय माहिती नाही त्यांना काय वाटतं हे तुम्ही सांगितलं
हम्म.
असं असू शकेल, परंतु त्याचा दुसरा पण भाग आहे की ओबीसी मेळाव्याला जो विरोध करत असतील किंवा ओबीसी विरोधातील मेळाव्यांना जे जास्त सपोर्ट करत असतील त्यांचं सुद्धा राजकीय नुकसान ओबीसी करू शकतात. दो दुहेरी भाग आहे तो.
पण मग एक
आता कुणाला काय आवडतंय, कोणाचं काय कॅल्क्युलेशन आहे ते ते बघतील.
पण एकीकडे ते सावध पवित्रा घेतात आणि तुम्ही मात्र थेट हा सगळा विषय अंगावरती घेतलेला आहे, तर तुम्हाला राजकीय नुकसान होणे
त्यांना त्यांना नको, कारण मी पस्तीस वर्ष लढतोय आहे काय, आणि मला माझ्या राजकीय भविष्याची पर्वा नाही आहे, मला माझ्या मंत्रिपदाची पर्वा नाही, माझ्या आमदारकीची पर्वा नाही, राजकारणात पुढे काय होईल मला याची काही पर्वा नाही. ज्यांना त्याची फार काळजी वाटते ते त्याचा विचार करत असते.
मग प्रश्न असा निर्माण होतो की मग तुम्ही हे नुकसान करून घ्यायला का तयार होताय?
नाही, मला हौस आहे म्हणून, मला झोप येत नाही नुकसान करून घेतल्याशिवाय. अहो, चोपन्न टक्के लोक या देशातले, काही ठिकाणी त्रेसष्ट टक्के लोक आहेत. हा, त्याच्यामध्ये डोंबारी आहे, त्याच्यामध्ये रामोशी आहे, त्याच्यामध्ये लहान लहान वासुदेव आहेत, अमुक आहे, मर्यावाले आहेत, पाल पालिवाल, हां, त्यांना अजून घरंदारं नाही मिळाली, त्यांची पोरं अजून शाळेत शिक्षणाला अजून जाऊ शकत नाही आहेत. अशा सगळ्या अडचणीतून हा देश चालला आहे. हा देशाचं स्वातंत्र्य तुम्हाला एक एक मत सगळ्यांना आपण दिले खरं, पण या देशाच्या स्वातंत्र्यानंतर जी काही संपत्ती निर्माण होती त्याच्यावर काही ठराविक लोकांचा अधिकार आहे का? त्याच्यावर सगळ्यांचा अधिकार आहे, तो सगळ्यांचा अधिकार आहे, शेवटच्या माणसापर्यंत त्याचा अधिकार आहे. हा देश सगळ्यांचा आहे, मालक सगळे आहे. ठराविक आपले ठराविक लोक सगळ्यात जो आहे फायदा स्वतःकडे घेतील आणि दुसऱ्याला काही देणार नाही, अशाने देश पुढे नाही जाऊ शकत. मोदी साहेब सुद्धा सांगतात, सबका साथ सबका विकास.
तो रस्त्यावरचा आहे, झोपडपट्टीतला आहे, ज्याला घरदार नाही, शिक्षणाचा पत्ता नाही, त्याचा सुद्धा विकास. आणि त्याचा विकास हा पहिला बघितला पाहिजे, नंतर बाकीच्यांचा विकास.
कायदा सुव्यवस्थेचा जर प्रश्न उपस्थित केला गेला तर त्या ठिकाणी असा विरोधही केला जातोय की जो मुंबईला जाण्या कूच करण्याचा जो काही निर्णय घेतलाय त्याला विरोध केला जातोय, कारण काही गोष्टी ज्या घडल्या, तुम्ही सांगितलं बीडमध्ये घडलं, बऱ्याचशा गोष्टी घडल्या होत्या, त्या पुन्हा घडू नयेत म्हणून.
ते आता काय गृह खातं आहे आणि ते जे आहेत ते सांभाळणारे लोक जे आहेत ते त्याचा विचार करतात.